नमस्कार मित्रांनो, असे म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा आणि व्रत केल्यास घरात सुखसमृद्धी टिकून राहते व आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच या दिवशी पवित्र स्नानासाठी शेवटचा मुहूर्त सुद्धा पुढे दिला आहे, तो चुकवू नका. तर चला जाणून घेऊया माघ पौर्णिमेची तारीख, पूजा कशी करावी, स्नानदानासाठी शुभ मुहूर्त, चंद्रोदय कधी आहे ते, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. माघ महिन्यातील पौर्णिमेला शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. यावर्षीची Magh Purnima तर आणखी खास असणार आहे, कारण या दिवशी रविपुष्य योग नावाचा शुभ संयोग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, दान आणि व्रत केल्यास खूप पुण्य मिळते अशी मान्यता आहे. तसेच ज्यांच्या कुंडलीत चंद्रदोष आहे किंवा मानसिक अस्वस्थता आहे त्यांना या दिवशी चंद्राच्या प्रकाशात बसून ध्यान केल्याने आणि स्नान केल्याने शांती मिळते. आता Magh Purnima तिथी आणि शुभमुहूर्त जाणून घेऊ. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा तिथी एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी येत आहे. स्नानासाठी आणि दानासाठी काही मुहूर्त अत्यंत शुभ आहेत. पौर्णिमा तिथी जी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रात्री दहा पंचवीस वाजता सुरू होणार आहे, तर पौर्णिमा तिथी समाप्ती म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रात्री नऊ चाळीस वाजता संपत आहे. उदयतिथीनुसार स्नानाचा मुहूर्त एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी पाच वीस ते सहा तीस हा ब्रह्ममुहूर्त मानला जात आहे. तर तुमच्याकडून हा मुहूर्त चुकला तर तुम्ही अभिजित मुहूर्तावर म्हणजे दुपारी बारा तेरा ते बारा अठ्ठावन्नपर्यंत या वेळेत स्नान करू शकता. माघ पौर्णिमेला चंद्रोदय कधी होईल? माघ पौर्णिमेला चंद्र संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी उगवेल. चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य देण्याची प्रथा आहे. माघ पौर्णिमेला पूजा कशी करावी जाणून घ्या. एक, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. मग मनोभावे व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर पूजास्थळी एका चौरंगावर स्वच्छ लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र पसरावं. त्यावर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. चारही बाजूनी गंगाजल शिंपडावं. त्यानंतर भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक करावा. चार, भगवान विष्णूंना वस्त्र अर्पण करून गंध लावावा. त्यानंतर केळी, पंचामृत आणि इतर नैवेद्य दाखवावा आणि विधिपूर्वक पूजा आरती करावी. पौर्णिमेच्या दिवशी व्रतकथा वाचणं किंवा ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. असे केल्याने व्रताचं पूर्ण फळ मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.